सावरकर हे बहुआयामी असे व्यक्तिमत्व होते. लेखक, कवी, नाटककार आणि तत्त्वज्ञ होतेच, पण प्रखर हिंदुत्ववादी विचारांचे तितकेच पुरोगामी द्रष्टे नेते होते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या एकशे बेचाळीसाव्या जयंतीनिमित्त डोंबिवलीतील सावरकर उद्यानात आयोजित कार्यक्रमात अक्षय जोग बोलत होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे अपरिचित पैलू आणि आजचा भारत या विषयावर जोग यांचे भाषण झाले. त्यास अनेक डोंबिवलीकरांनी गर्दी केली होती. सावरकर उद्यानात झालेल्या या कार्यक्रमास भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश महामंत्री शशिकांत कांबळे, भाजपा जिल्हाध्यक्ष नंदू परब, भाजपा डोंबिवली ग्रामीण मंडळ अध्यक्ष मनीषाताई राणे, भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ अध्यक्ष प्रियाताई जोशी, डोंबिवली पूर्व मंडळ अध्यक्ष मितेश पेनकर, डोंबिवली पश्चिम मंडळ अध्यक्ष पवन पाटील, ज्येष्ठ नगरसेवक राहुल दामले, पप्पू म्हात्रे, निलेश म्हात्रे, विनोद काळन, माजी नगरसेविका खुशबूताई चौधरी, रेखाताई चौधरी आणि समस्त सावरकर प्रेमी डोंबिवलीकर उपस्थित होते.